बातमी उत्तर प्रदेशात नाही. योगी सरकारमधल्या भाजपच्या आमदारांना भर रस्त्यात अपमानित केल्यानं महिला आयपीएस अधिकाऱ्याला रडू कोसळल्याची घटना गोरखपूरमध्ये घडली आहे. Charu nigam असं या महिला अधिकाऱ्याचं नाव आहे. गोरखपूरमध्ये दारू गुत्ते आणि कच्च्या दारू विरोधात रास्ता रोको करण्यासाठी महिला रस्त्यावरती उतरलेल्या होत्या. त्यामुळे वाहतुकीची कोंडी झाली होती. त्याचवेळी हा रास्ता रोको हटवण्यासाठी आयपीएस अधिकारी Charu nigam फौजफाट्यासह दाखल झाल्या आणि हा जाम हटवण्याचा प्रयत्न सुरू केला. त्याचवेळी आंदोलक महिलांनी पोलिसांवरतीच लाठाकाठ्यांनी हल्ला चढवला. या Charu nigam जखमी झाल्या, पण त्याचवेळी या महिलांची बाजू घेत आमदार राधामोहन दास पोहोचले आणि त्यांनी थेट आयपीएस अधिकारी Charu nigam यांनाच अपमानास्पद वागणूक दिली. आमदारांच्या वर्तनानं Charu nigam खचल्या आणि त्यांना रडू कोसळलं. दरम्यान आमदारांच्या वर्तनावर चहूबाजूने टीका केली जाते.
जिसकी लाठी चलाती आती हो आप कार्रवाई कर लो ना, हम बोले तो बोलना, जो लाठी चला आप कार्रवाई कर लो।
या संपूर्ण प्रकरणावरती भाजपचे आमदार राधामोहन दास आणि महिला अधिकारी Charu nigam या दोघांच्याही काय प्रतिक्रिया आहेत आपण पाहूया.
मैंने वहां पहुंच करके एसडीएम को बुलाया, मेरी बात एसडीएम से चल रही थी। ये बदतमीजी की पराकाष्ठा है कि एक विधायक एसडीएम से बात कर रहा है और उसकी बात के बीच में एक सीओ गोरखनाथ घुस रही है। ये उसका अधिकार था क्या? एसडीएम का रैंक एक सीओ गोरखनाथ के रैंक से बहुत बड़ा है। वो अपने एसडीएम को पहचानती ही नहीं थी। जब मैंने उनसे पूछा कि ये कौन अधिकारी है आपको मालूम है, उन्हें पता ही नहीं था कि वो एसडीएम है। एक सीओ स्तर का अधिकारी अपने एसडीएम को नहीं जानता है और अपने दायित्वों का निर्वहन करेगा।
पहली बात मैं सबसे पहले क्लियर कर दूं कि मैं विधायक जी की बात से कतई नहीं रोई थी। जो तर्कविहीन बात करते हैं, जब उनके पास कोई तर्क नहीं रह गया तो वो उस तरीके से बात कर रहे थे। और जहाँ तक मेरे रोने की बात है, रोई नहीं थी, एक आंसू झलक गया था। एसपी सिटी सर आए, उन्होंने मेरा पक्ष रखा कि आप जैसे इतना जोर जोर से बोल रहे हैं, महिलाओं के साथ बातें हुई, आपको सीओ गोरखनाथ की चोट नहीं दिख रही, वो महिला अधिकारी नहीं है। इतना बोले तो मैं भावुक हो गई। नेचुरली जब एक सीनियर अधिकारी आके स्टैंड लेता है तो ऑब्वियसली भावुक हो सकते हैं।
या घटनेनंतर महिला पोलीस अधिकारी Charu nigam यांनी फेसबुक पोस्टद्वारे सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. त्या असं म्हणतात की मेरे आंसुओं को मेरी कमजोरी न समझना, कठोरता से नहीं कोमलता से अश्क झलक गए. महिला अधिकारी हूँ, तुम्हारा गुरूर न देख पाएगा. सच्चाई में है जोर इतना, अपना रंग दिखलाएगा. मला पाठिंबा देणाऱ्या सर्वांसाठी माझ्या प्रशिक्षणामध्ये मला हिंमत हरणं शिकवलेलं नाही. पोलीस अधीक्षक गणेश सहा सर तिथे येतील, तर्कहीन वादाला थांबवून माझी बाजू घेतील असं मला वाटलं नव्हतं. सर येण्याआधी पोलीस दलातील ज्येष्ठ अधिकारी म्हणून मी तिथे उपस्थित होते, पण सरांनी तिथे येऊन पोलीस दलाची बाजू घेतल्यानं मी भावूक झाले.
माध्यमांनी माझ्या संदर्भात भूमिका घेतली कारण त्यांनी दोनही घटना पाहिलेल्या होत्या. गोरखपूरमधल्या घटनेतनं माध्यमांची सकारात्मकता दिसते. खऱ्याच्या बाजूनं उभं राहणाऱ्या सर्वांची मी ऋणी आहे. आता मला विश्वास बसलेला आहे की चांगल्या व्यक्तीसोबत चांगलंच होतं, त्यामुळे मला माध्यमांचा पाठिंबा मिळाला. कृपया शांतता बाळगा, मी सुखरूप आहे, थोडं खरचटलंय, काळजी करू नका.